मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अहिल्यानगरमधील जे काही कोतवाल भरती पहा, त्यासाठी आपण महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मित्रांनो हे असणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्रामची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, हे प्रश्न सगळे जिल्ह्यावर असणार आहेत. जिल्हा विशेषवरती मित्रांनो हे सगळे आपले MCQ असणार आहेत पहा, बरोबर. जिल्ह्यावरती हे सगळे MCQ आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे बघा. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे मित्रांनो, कारण की या ठिकाणामधून आपल्याला नोकरी भेटणार आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला नोकरी भेटते त्याला लाईक केलंच पाहिजे, कारण की लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते. आणि आपला चॅनल खूप छोटा आहे पहा, तुम्हाला नंतर सापडणार सुद्धा नाही पहा, त्यामुळे लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यूट्यूब लय मोठं आहे, चॅनल खूप छोटा आहे बघा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वाचे जे काही नोकर भरती असेल, सरकारी नोकरी असेल, हे सगळे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी मी टाकत जाणार आहे. चला जास्त वेळ न घालता पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. प्राचीन मानवाच्या अस्तित्वाचे पुरावे नगर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी सापडले होते? तर मित्रांनो नगर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी सापडले? चला मित्रांनो द्या पटकन उत्तर, आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळतील. प्रत्येकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, असं समजायचं आहे की आपल्या या ठिकाणी पेपर चालू आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करत चला. तो ऑप्शन क्रमांक 4 मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये सिंधू संस्कृतीच्या अस्तित्वाचे पुरावे कोणत्या ठिकाणी सापडले आहेत? तर बघा ऑप्शन क्रमांक 2 दायमाबाद या ठिकाणी मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. चला प्रश्न क्रमांक 3 आहे, कोणत्या वर्षी अहिल्यानगर जिल्हा ब्रिटिश राजवटीचा भाग बनला? कोणत्या वर्षी अहिल्यानगर जिल्हा ब्रिटिश राजवटीचा भाग बनला होता? चला द्या उत्तर, चुकलं तर चुकू द्या, परंतु कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 1818 हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल पहा, 1818. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? अहिल्यानगर जिल्ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर मित्रांनो 1822 मध्ये याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, 1857च्या उठावामध्ये भिल्लांचे नेतृत्व कोणी केलं होतं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं करेक्ट उत्तर आहे बघा भागोजी नाईक यांनी केलं होतं, लक्षात ठेवायचे पहा, भागोजी नाईक आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नगर या ठिकाणी लिहिलेला ग्रंथ कोणता होता? चला द्या उत्तर, आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळतील. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नगर या ठिकाणी लिहिलेला ग्रंथ कोणता होता? तर मित्रांनो डिस्कवरी ऑफ इंडिया हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा डिस्कवरी ऑफ इंडिया. आणि हा कुठे लिहिला होता? किल्ल्यामध्ये लिहिला होता बघा, भैकोट किल्ल्यामध्ये, समजलं.
बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या प्रशासकीय विभागामध्ये येतो. कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? चला द्या उत्तर. बरोबर आहे सर्वांचं ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल, नाशिक. अहिल्यानगर जो काही जिल्हा आहे मित्रांनो हा नाशिक प्रशासकीय विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. का कोतवाल भरतीची या ठिकाणी तारीख म्हणजे हॉल तिकीट सुद्धा येणार आहेत. असं समजलेलं आहे की आपली 10 ऑगस्टला या ठिकाणी पेपर होणार आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा आपल्याला काय करायचं आहे, जे काही 10, 12, 15 दिवस आहेत आपल्याकडे त्यामध्ये आपल्याला स्वतःला पूर्णपणे झोकून घ्यायचं आहे. पहा पूर्णपणे आपल्याला 100% द्यायचे आहे. बघा जान लागतो या जाने दो असं समजायचं आहे, कारण की गावातल्या गावामध्ये नोकरी आहे, मानधन सुद्धा या ठिकाणी चांगलं आहे. बघा 15,000 रुपये मानधन आहे, 15,000 रुपये गावातल्या गावात बघा ही फार कमी गोष्ट नाही बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे पहा. आणि सरकारी काम आहे बघा. आणि या ठिकाणी पहा तुम्हाला सगळ्या नोट्स उपलब्ध आहेत पहा. यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न मिळणार आहेत, जिल्ह्याविषयी माहिती मिळणार आहे आणि जे काही बाकीच्या जिल्ह्याचे पेपर झालेले आहेत पहा ते सुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे पहा. कोतवाल भरतीचा चान्स आहे मित्रांनो, अजिबात सोडू नका. फक्त 249 रुपयाला आपण हे सगळे नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत पहा. आपल्याला काय करायचं आहे, 8275558283 हा जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला 249 रुपये या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यासाला लागायचे बघा. जे काही थोडेफार दिवस राहिलेले आहेत पहा त्या दिवसाचं आपल्याला सोनं करायचं आहे बघा. संधी मिळालेली पहा, नोकरी करायची म्हणले बघा आपल्याला बाहेर जावं लागतं भरपूर लांब लांब पहा. बाकी जर बाहेर गेलं तर आपल्याला माहिती आहे किती खर्च होतो, रूम भाडं, किराणा, लाईट बिल. इथं बघा आपल्याला घरच्या घरी नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा. गावांदीचं आपल्याला सोनं करायचं आहे. फक्त 249 रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळणार आहेत. लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं बघा, पैशाकडे पाहू नका, कारण की पैसा आज हे उद्या नाही पहा, बरोबर आहे की नाही. त्यामुळं 10,000 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत पहा. 8275558283 या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे किंवा हा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही 249 रुपये सेंड करू शकता. आणि लगेच मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्ही या नंबरला लगेच पाठवून द्या, मी तुम्हाला लगेच सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. लगेच अभ्यासाला लागा, जेवढे काही दिवस बाकीत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे, कारण की वारंवार अशा संध्या येत नसतात. कारण की पहा आता ह्या जागा रिक्त झाल्यात, आता पुन्हा रिक्त होत्याल का नाही, आणि जेव्हा रिक्त होत्याल तेव्हा खूप टाईम गेलेला असेल. त्यामुळे लवकरात लवकर बघा या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. वेळ वायाला घालवायचा नाही आहे, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे मित्रांनो. लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो. 249 रुपये ह्या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा या नंबरला सुद्धा तुम्ही सेंड करून लगेच नोट्स घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? तर अक्षवृत्तीय विस्तार मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 18.2 ते 19.9 उत्तर इतकं याचं योग्य उत्तर आहे पहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे? तर बघा रेखावृत्तीय विस्तार आपल्याला या ठिकाणी विचारला आहे, तर ऑप्शन क्रमांक 2 73.9 ते 75.5 पूर्व इतका काय बघा या ठिकाणी रेखावृत्तीय विस्तार आहे पहा. चला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न क्रमांक 10 आहे की अहिल्यानगर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे? सांगा पटकन, अहिल्यानगर जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लिहून टाका सगळ्यांनी, छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा आहे. नगर जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? काय प्रश्न आहे? नगर जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? चला द्या उत्तर. तर मित्रांनो नगर जिल्ह्याच्या दक्षिणेला सोलापूर जिल्हा आहे मित्रांनो. कोणता आहे पहा? सोलापूर हा जिल्हा आहे. समजलं? चला पुढचा प्रश्न आहे पहा, अहिल्यानगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? अहिल्यानगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर 17,413 चौरस किलोमीटर हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, क्षेत्रफळाच्या बाबतीत अहिल्यानगर जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये कितवा क्रमांक लागतो? द्या उत्तर. ज्या ठिकाणी अहमदनगर मित्रांनो त्या ठिकाणी अहिल्यानगर करून घ्या. या ठिकाणी टाईप करताना आपल्याकडून तेच जिल्हा आलेला आहे नाव, तेवढं सगळ्यांनी सहकार्य करा. बरोबर आहे सगळ्यांचा ऑप्शन क्रमांक 4 पहिला, लक्षात ठेवायचे पहिला. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती उपविभाग आहेत? काय प्रश्न आहे? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती उपविभाग आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी 4 उपविभाग आहेत, लक्षात ठेवायचे 4 उपविभाग आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं 14 तालुके आहेत मित्रांनो. किती आहेत? ऑप्शन क्रमांक 1 14 तालुके आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, पारनेर तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर मित्रांनो हा अहिल्यानगर उपविभागामध्ये येतो. कर्जत तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर मित्रांनो कर्जतमध्येच येतो पहा. आणि श्रीरामपूर तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर श्रीरामपूरमध्येच येतो. परंतु मित्रांनो पाथर्डी तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर होईल मित्रांनो कर्जत, लक्षात ठेवा कर्जत. कोपरगाव तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर कोपरगाव तालुका मित्रांनो संगमनेरमध्ये येतो मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे संगमनेर. खालीलपैकी कोणता तालुका हा अहमदनगर उपविभागामध्ये नाही? तर राहता तालुका मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. पारनेर पाथर्डी हे बघा अहिल्यानगर उपविभागामध्ये आहेत, परंतु राहता नाही. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता तालुका श्रीरामपूर उपविभागामध्ये नाही? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 पाथर्डी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जंगलव्याप्त क्षेत्राचं प्रमाण किती आहे? तर जंगल किती मित्रांनो? 12.63% आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा 12.63% आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. नेक्स्ट बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती मोठे जलप्रकल्प आहेत? 9 आहेत पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 9. समजलं? चला 25 नंबरचा प्रश्न आहे पहा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती मध्यम प्रकल्प आहेत? तर मध्यम प्रकल्प या ठिकाणी जर पाहिले तर 11 आहेत मित्रांनो. किती आहेत? 11.
पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रेल्वे मार्गाची लांबी किती आहे? तर मित्रांनो ही लांबी बदलू पण शकते. सध्या जर जुन्या माहितीनुसार बघा 197 किलोमीटर आहे पहा. अहिल्यानगर जिल्ह्याने महाराष्ट्राचा एकूण किती क्षेत्रफळपैकी किती टक्के व्यापलेले आहे पहा. काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, अहिल्यानगर जिल्ह्याने महाराष्ट्राचा एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के क्षेत्र या ठिकाणी व्यापलेलं आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो 5.66%. लक्षात ठेवा 5.66% क्षेत्र या ठिकाणी व्यापलेलं आहे. क्रमांक 28 आहे की भीमा नदी नगर जिल्ह्याच्या टिंबटिंबकडून वाहते. तर भीमा नदी मित्रांनो दक्षिणेकडून आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 29 आहे, गोदावरी नदी नगर जिल्ह्याच्या टिंबटिंबकडून वाहते. तर लक्षात ठेवा उत्तर दिशेकडून वाहते मित्रांनो, गोदावरी नदी नगर जिल्ह्याच्या उत्तरेकडून वाहते. नेक्स्ट मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती महानगरपालिका आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 1. टिंबटिंब या ठिकाणी जिल्ह्यातील एकमेव नगरपंचायत आपल्याला पाहावयास मिळते. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 शिर्डी, आलं लक्षात, शिर्डी या ठिकाणी आपल्याला एकमेव नगरपंचायत पाहायला मिळते. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती पंचायत समिती आहेत? तर मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टोटल 14 पंचायत समिती आहेत. लक्षात ठेवायचं आहे 14. टिंबटिंब ही गोदावरी नदीची जिल्ह्यातील प्रमुख उपनदी आहे. टिंबटिंब ही गोदावरी नदीची जिल्ह्यातील प्रमुख उपनदी आहे. तर मित्रांनो प्रवरा ही या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. पहा ही काय बघा गोदावरी नदीची जिल्ह्यातील प्रमुख उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 34 आहे, सह्याद्री पर्वताची रांग कोणत्या तालुक्यातून जाते? काय प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताची रांग कोणत्या तालुक्यातून जाते? तर मित्रांनो अकोले तालुक्यामधून जाते. पहा लक्षात ठेवायचं आहे अकोले. अहिल्यानगर जिल्हा पर्जन्यविषयक कोणत्या प्रदेशामध्ये येतो? बघा अहिल्यानगर जिल्हा हा पर्जन्यविषयक कोणत्या प्रदेशात येतो? तर अवर्षण प्रमाण हे आपलं याचं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवा अवर्षण प्रवण आपलं याचं योग्य उत्तर आहे. जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्र टिंबटिंबद्वारे सिंचित केलं आहे. तर मित्रांनो विहिरी, सगळ्यात जास्त पाणी विहिरीद्वारे आपल्याला सिंचित केलेलं पाहायला मिळतं. जिल्ह्यामधील सर्वाधिक क्षेत्र हे टिंबटिंब पिकाखाली आहे. तर कोणत्या पिकाखाली आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो रब्बी ज्वारी असं या ठिकाणी आहे. जिल्ह्यामधील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या फळपिकाखाली आहे? तर कोणतं फळ आहे मित्रांनो? डाळिंब आपल्या याचं योग्य उत्तर होईल. पहा डाळिंब. जिल्ह्यामध्ये कोणत्या पिकाची उत्पादकता सर्वाधिक आहे? तर जिल्ह्यामध्ये कोणत्या पदाची मित्रांनो ऊस, ऊस आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा कोणत्या फळपिकाची प्रति हेक्टर उत्पादकता सर्वाधिक आहे?
तर ऑप्शन क्रमांक 2 पेरू. मित्रांनो, प्रति हेक्टरला सर्वात जास्त पेरू पिकवलं जातं. भंडारदरा धरण हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे सांगा पटकन. तर मित्रांनो, भंडारदरा हे जे काही धरण आहे हे अकोले तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवा, अकोले तालुका. मुळा धरण कोणत्या तालुक्यात आहे? काय प्रश्न आहे या ठिकाणी, मुळा धरण. तर मित्रांनो, मुळा धरण हे राहुरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवा, मुळा धरण हे राहुरीमध्ये पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, लाभ क्षेत्राच्या दृष्टीने टिंबटिंब हे जिल्ह्यातील सर्वात मोठं धरण आहे. तर मित्रांनो, भंडारदरा हे सर्वात मोठं या ठिकाणी धरण आहे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, ताजापूर मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यात येतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन्स क्रमांक 2 शेवगाव आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, शेवगाव. पुढचा प्रश्न मित्रांनो, खैरी या ठिकाणी खैरी बघा, नाही तर म्हणता खैरी, खैरी मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? तर जामखेड तालुक्यामध्ये आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आढळा मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर अकोले तालुक्यामध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवा, अकोले. पुढचा प्रश्न मित्रांनो, टाकळी मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर श्रीरामपूर तालुक्यामध्ये. पहा, लक्षात ठेवा, श्रीरामपूर. घाटशीळ पारगाव मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर पाथर्डी तालुक्यामध्ये आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, पाथर्डी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पर्जन्य कोणत्या वाऱ्यापासून मिळतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन्स क्रमांक 3 आग्नेय मोसमी या वाऱ्यापासून बघा सर्वाधिक पर्जन्य मिळतं. 1 ते 2011 या दशकातील जिल्ह्याची लोकसंख्या याची वाढ किती टक्के आहे? तर मित्रांनो 12.44 हे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. पहा, 12.44%. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रति चौरस किलोमीटरला लोकसंख्येची घनता किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 266 याचं योग्य उत्तर आहे. पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याचे महाराष्ट्रातील लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर लोकसंख्येचे प्रमाण आहे मित्रांनो 4.4%. समजलं? 4.4% हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. अहमदनगर जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर बघा अहिल्यानगर जिल्ह्याचं लिंग गुणोत्तर किती बघा 939. लक्षात ठेवा, 939 इतकं लिंग गुणोत्तर आहे. पहा, 2011च्या जनगणनेप्रमाणे जिल्ह्याची एकूण साक्षरता किती आहे? तर किती मित्रांनो 79.05% इतकी आपल्या या ठिकाणी साक्षरता आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं पहा, 79.05%. पुढचा प्रश्न मित्रांनो, जिल्ह्यामधील पुरुष साक्षरतेचं प्रमाण किती आहे? पुरुष साक्षरतेचं प्रमाण किती आहे? तर बघा 86.32% आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, जिल्ह्यातील महिला साक्षरतेचं प्रमाण किती आहे?
महिला किती शिकलेल्या आहेत बघा, तर मित्रांनो 70.89% इतक्या बाया आपल्या या ठिकाणी शिकलेल्या आहेत. 0.6 वयोगटातील लिंग गुणोत्तर किती आहे? तर 852 मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, 852. पुढचा प्रश्न मित्रांनो, जिल्ह्यामधील लोकसंख्येच्या किती टक्के लोकसंख्या 0 ते 6 वयोगटाची पहा? तर 0 ते 6 वयोगटाची किती पहा, 12.24% याचं योग्य उत्तर होईल पहा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या तालुक्यात येतात? तर मित्रांनो सर्वात जास्त साखर कारखाने श्रीगोंद्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठं औद्योगिक क्षेत्र कोणतं आहे मित्रांनो? तर या ठिकाणी पहा अहमदनगर या ठिकाणीचे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, साखर उत्पादनामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर पहिला क्रमांक लागतो, लक्षात ठेवा पहिला. शनी शिंगणापूर हे प्रसिद्ध शनी देवस्थान कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 नेवासा. पुढचा प्रश्न मित्रांनो, दत्त मंदिर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर प्रवरा नदीच्या काठावर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा प्रवरा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मोहिनीराज मंदिर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो नेवासा तालुक्यामध्ये आहे. डोंगरगाव या ठिकाणी कोणतं प्राचीन मंदिर आहे? तर मित्रांनो डोंगरगाव या ठिकाणी गोरक्षनाथ प्राचीन मंदिर आहे पहा. अहिल्यानगर किल्ला कोणत्या प्रकारचा आहे? तर भुईकोट किल्ला आहे बघा, ऑप्शन क्रमांक 2 भुईकोट किल्ला. अहिल्यानगर किल्ला, अहमदनगरचा जो काही किल्ला आहे बघा अहिल्यानगर, हा किल्ला कोणी बांधलेला आहे? तर लक्षात ठेवा बघा अहमद निजामशाह, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला अहमद निजामशहाने बांधलेला आहे पहा. संत चांगदेव मंदिर कोठे आहे? संत चांगदेव मंदिर कोठे आहे? तर पुणतांबा या ठिकाणी मित्रांनो संत चांगदेव मंदिर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, गाढवांचा बाजार कोणत्या जिल्ह्यात भरतो? तर मढी, ऑप्शन क्रमांक 4 मढी. गाढवांचा बाजार कोणत्या जिल्ह्यामध्ये भरतो? तर मढीमध्ये भरतो. मोहटा देवी प्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर मित्रांनो हे पाथर्डी तालुक्यामध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 3 पाथर्डी तालुक्यामध्ये हे आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सिद्धटेक हे बघा या ठिकाणी सिद्धटेक शब्द आहे, हे गणेशाचं प्रसिद्ध स्थान कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो कर्जत तालुक्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं, लक्षात ठेवायचं आहे कर्जत तालुक्यामध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, रेहेकुरी अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर काळवीट या प्राण्यासाठी मित्रांनो रेहेकुरी अभयारण्य आपल्याला प्रसिद्ध आहे. रेहेकुरी अभयारण्य कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर कर्जत तालुक्यामध्ये मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक 1 कर्जत. पुढचा प्रश्न मित्रांनो, भंडारदरा धरणाचे मूळ नाव काय होतं? काय प्रश्न आहे, भंडारदरा धरणाचं मूळ नाव काय होतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 विल्सन डॅम आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल.
संत निळोबाराय मंदिर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवा, पारनेर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ चोंडी हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर जामखेड आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो. काय? जामखेड. कळसुबाई शिखर हे कोणत्या तालुक्यात आहे? तर लक्षात ठेवा, कळसुबाई शिखर अकोलेमध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं आहे अकोले. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, रणगाडा संग्रहालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1994 मध्ये बघा रणगाडा संग्रहालयाची स्थापना झालेली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर राहुरीमध्ये मित्रांनो महात्मा फुले कृषी विद्यापीठ आपल्याला पाहायला मिळतं. महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना या ठिकाणी जर पाहिलं तर 1968 मध्ये झाली. पहा कधी झाली? 1968 मध्ये झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं कार्यक्षेत्र किती जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 10 जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आंब्रेला फॉल्स व रंधा फॉल्स ही प्रसिद्ध ठिकाणे कोणत्या तालुक्यामध्ये आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 हे अकोलेमध्ये आपल्याला पाहायला भेटतात. लक्षात ठेवा, अकोलेमध्ये पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, संगमनेर तालुक्यामध्ये कोणत्या गावी प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले आहेत? तर जोर्वे. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 2 जोर्वे हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. संगमनेर शहर कोणत्या नदीच्या संगमावर वसलेलं आहे? तर संगमनेर शहर मित्रांनो प्रवरा आणि म्हाळुंगी या नद्याच्या संगमावरती बसलेला आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मित्रांनो पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, संगमनेर तालुका कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो? याचं उत्तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. पुढे भरपूर प्रश्न आहेत पहा. तुम्ही अजून सुद्धा आपली 249 रुपयाची PDF घेतली नसेल तर लवकरात लवकर घ्या मित्रांनो. यामध्ये तुम्हाला नगर जिल्हा विशेषवर संपूर्ण माहिती भेटणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये कोण कोण कवी होते, कोणकोणते प्रसिद्ध ठिकाणं आहेत, कोणकोणते धबधबे आहेत, सगळं मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या PDF मध्ये भेटणार आहे. बघा नगर जिल्हा जो काही आपला अहिल्यानगर जिल्हा आहे यावर बघा भरपूर प्रमाणामध्ये प्रश्न येत असतात. तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका पहा, यावर तुम्हाला प्रश्न पाहायला भेटले असतील. पहा वेळ फार कमी आहे, 249 रुपये बघा अतिशय कमी फी. पहा तुम्हाला यामध्ये सगळं या ठिकाणी मिळणारे जिल्ह्याविषयी माहिती, महाराष्ट्र भूगोल, चालू घडामोडी, जो थोडंफार गणित पण पडत असतं ते सुद्धा आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यासोबत मित्रांनो मराठी व्याकरणाचे सुद्धा प्रश्न येतात. सगळं तुम्हाला या ठिकाणी एकाच ठिकाणी मिळणार आहे. कुठेही तुम्हाला काही घेण्याची या ठिकाणी बघा आपण अशी ठेवलं नाही पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर 249 रुपयाची PDF घ्या. गावातल्या गावामध्ये नोकरी मित्रांनो, एकदा का नोकरी लागली बघा चांगलं मानधन सुद्धा आहे बघा.
या ठिकाणी जर पाहिलं 15,000 रुपये मानधन आहे. पहा, गावातल्या गावात नोकरी आहे आणि जेवढा काय आपला कारभार असतो हसत खेळत बघा आपली या ठिकाणी नोकरी कंप्लीट होईल. तुम्ही दुसरा पण अभ्यास करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी चांगला अभ्यासाला सपोर्टसुद्धा होईल. चांगलं आहे बघा मित्रांनो, लवकरात लवकर घ्या. 249 रुपये आपले कुठं पण खर्चून जातात या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण अभ्यासासाठी खर्च करत आहोत, आपण काय बघा वायफट खर्च करतो का नाही, ही एक आपली इन्व्हेस्टमेंट असणार आहे, त्यामुळे पैशाचा विचार करू नका. तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लवकरात लवकर नोकरी सोडू नका ही, कारण की पहा पुन्हा पुन्हा जागा सुटत नसतात बघा. तुम्हाला चान्स भेटलेला आहे, संधीचं सोनं करा, दिवसाची रात्र करा, रात्रीचा दिवस करा, पूर्णपणे झोकून घ्या, सगळे प्रश्न तोंडीपाठ करा, परंतु अभ्यासामध्ये टॉप करा, कारण कॉम्पिटिशनसुद्धा चांगलं असणार आहे. चांगले चांगले स्पर्धा परीक्षा करणारे मुलांनी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे पहा, त्यांना तुम्हाला टक्कर द्यायची आहे, त्यामुळं चांगला अभ्यास होणं सुद्धा या ठिकाणी खूप गरजेचं आहे. फक्त 249 रुपये आपल्याला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे. जो काही नंबर आहे आपला 8275558283 स्क्रीनवर दिसत असेल त्यावर करा, किंवा जो काही स्कॅनर आहे बघा त्यावर सुद्धा तुम्ही पैसे पाठवू शकता बघा, जास्त काही सांगत नाही. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि लवकरात लवकर PDF घ्या आणि अभ्यासाला लागा.